माझ्या chavishta bhojan या यूट्यूब चॅनलवर मी तेजस्वी सर्वांचं स्वागत करते. आज या ठिकाणी मी भगरीचा डोसा बनवणार आहे. त्यासाठी मी कोणतीही पूर्वतयारी अगोदर केली नव्हती. अगदी झटपट पाच मिनिटात मी ही भगरीचा डोसा केलेला आहे. त्यासाठी भगर आपल्याला मिक्सरमधून बारीक करायची आहे आणि जर ही जास्त बारीक होत नसेल मिक्सरमधून तर तुम्ही इथं चाळणीने चाळून ते पीठ व्यवस्थित काढू शकता. त्यानंतर त्याच्यामध्ये मी दही टाकलेलं आहे. एक छोटी वाटी दही टाकायचं आहे. त्यानंतर आपल्याला खायचा सोडा टाकायचा आहे. तुमच्याकडे इनो असेल तर तुम्ही इनो पण टाकू शकता. त्यानंतर आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे. त्यानंतर या डोशाचा कलर थोडासा गोल्डन ब्राऊन येण्यासाठी मी इथं साखर टाकलेली आहे आणि स्मॅशरनं व्यवस्थित असं हे आपल्याला एकजीव बॅटल करून घ्यायचं आहे. चला तर आपण आता ह्याच्यामध्ये जसं पाणी थोडं थोडं लागणार आहे तसं आपण ह्याच्यामध्ये पाणी टाकणार आहोत, टाकायचं आहे आणि हे बॅटल आपल्याला पातळ लिक्विड स्वरूपात करून घ्यायचं आहे. आपण त्याच्यामध्ये थोडं थोडं पाणी मिक्स करणार आहोत. एकदम जास्त पाणी टाकणार नाही, कारण एकदम जर पाणी टाकलं तर हे बॅटल आहे ते पातळ होतं. उपवासाला जर रोजच भाकरी खाऊन कंटाळा आला असेल तुम्हाला भगरीची, तर तुम्ही ह्याच्यामध्ये ताक किंवा दही टाकून जर डोसा खाल्ला ना तर खूप छान अशी चव जिभेला येते. भाकरी खाण्यापेक्षा कधीतरी तुम्ही या पद्धतीचा डोसा बनवून बघा, चवीला खूप छान लागतो. आता हे बॅटलची कन्सिस्टन्सी कशी ठेवायची मी तुम्हाला एका चमच्याने दाखवते. हे बघू शकता तुम्ही की पीठ व्यवस्थित असं आपलं एकजीव झालेलं आहे. त्यानंतर आपल्याला याच्यावर एक ताट झाकून ठेवायचं आहे. एक मोठं प्लेट आहे ती झाकून ठेवायची आहे एक दोन मिनिटासाठी सेट होण्यासाठी. आणि त्यानंतर तुम्ही बघू शकता की मस्त असं पीठ आपलं एकजीव झालेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, या भगरीच्या पिठाचा इन्स्टंट डोसा बनवण्यासाठी आता मी एक डोसा पॅन ठेवलेला आहे आणि तो गरम झाला की आपल्याला हलक्याशा हाताने आपला भगरीचा डोसा सोडायचा आहे. सुरुवातीला मी काय केलं तर एक डोसा टाकला होता, कारण कसं होतंय हा जो डोसा पॅन सेट होण्यासाठी सुरुवातीला जे काही करायचं असेल ना ते सुरुवातीचं पहिलं जे आहे ते व्यवस्थित होत नाही. त्यासाठी मी एक डोसा करून बघितला होता आणि नंतर हा तवा व्यवस्थित गरम झाला की मी हा नंतर आपला भगरीच्या पिठाचा डोसा याच्यामध्ये सोडलेला आहे. तुम्ही बघू शकता की ह्याला किती छान अशी जाळी पडायला लागलेली आहे. तुम्ही ह्याच्यावर झाकण पण झाकू शकता.
आता आपल्याला कडेने थोडंसं तेल असेल तर तेल सोडा, नसेल तेल आवडत तर तुम्ही ह्याच्या कडेला थोडंसं तूप पण टाकू शकता. एक दोन मिनिटं आपल्याला कमी गॅसच्या फ्लेमवर हा डोसा असाच ठेवायचा आहे. त्याच्यामुळे काय होतं, डोसा हा व्यवस्थितपणे खालच्या साईडने भाजला जातो आणि त्याला व्यवस्थित अशी जाळी पडली जाते. तुम्ही बघू शकता खूप छान अशी आपली जाळी पडलेली आहे. आज्यात असं आपल्याला काय करायचं आहे, उलताण्याने हे जे डोसा बनवला आहे तो आपल्याला काढायचा आहे. जास्त वेळ ठेवला तर डोसा खूप कुरकुरीत आणि खूप छान होतो. ह्याच्यासोबत तुम्ही शेंगदाण्याची किंवा तुम्ही खोबऱ्याची पण चटणी खाऊ शकता. चवीला खूप छान हा डोसा होतो. तुम्ही सुद्धा हा डोसा नक्की ट्राय करा. आणि तुम्ही हा डोसा दोन्ही साईडनं भाजायचा आहे. खूप खमंग आणि खुसखुशीत असा हा डोसा होतो. जरा सुद्धा आतून कच्चा राहत नाही, फक्त दोन्ही साईडनं व्यवस्थित आपल्याला भाजायचा आहे. आपला भगरीपासून बनवलेला उपवासाचा डोसा बनवून तयार आहे. आमची रेसिपी आवडल्यास आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.